आज आपण जे म्हणतोय ना, आता समजा तुमच्या शेड्यूलमध्ये आमचं शेड्यूल ऍड म्हणजे खर्च वाढला, म्हणजे प्रत्येकाला वाटतो ही बी ती बी काय झाडाला पैसे हलवायचे, खरं आहे.
हा, बरोबर आहे. बरोबर आहे, होय की.
पण ड्रॉबॅक मी मुद्दाम सांगतोय शफीक सर, ज्यावेळेस हे वापरला आणि तुमचा प्लॉट एकसारखा येऊन एका महिन्यात येईन आणि एका महिन्यात हार्वेस्टिंग, त्यावेळेस शेतकरी जिंकला.
हा. झाले. हा. जिंकला जिंकला.
आणि ज्या वेळेस तुम्ही केळी आणली, खर्च करून आणली, कशी बी आणली आणली, 1.5-2 महिने येन आणि 1.5-2 महिने हार्वेस्टिंग, माल सगळा पिकअपवाल्याला 30 रेट असताना त्यांनी मागायचं 15नी किंवा कॅरेटवाल्यानी, आणि वरनं सांगायचं पैसे लगेच मिळणार नाही तर येतो.
आणि 2-2.5 महिने गेले की मग काय उपयोग आहे? हा, काय कॅरेटवाल्याला. हा. हा. हा, पिकअप असं होतं.
म्हणजे किती ऐकून घ्यावं लागतंय शफीक सर.
घ्यावं लागतं शेतकऱ्याला, काय बोलायचं येत नाही, द्यावं लागतं मग काय.
आम्ही बरं का तुमच्या बांधापर्यंत येऊन हे व्हिडिओ काढून पहिली अवस्था दुसरी अवस्था काढून जोडून ही सगळी स्टोरी ते टाकण्याचा एकच प्रयत्न आहे की शेतकरी खर्च करून कष्ट करून हरला जातोय, येन टायमिंगला नाही गेल्यावर झाल्यावर आणि हार्वेस्टिंग नाही झाल्यावर.
हा. हा. हा, बरोबर आहे. हा.
इथं फक्त वापरा बायो ऑरगॅनिक तुम्हाला जिंकून देते. मग तुम्ही ठरवायचं काय करायचं.
हा, बरोबर आहे.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव, गाव, पत्ता सांगा बरं.
महादेव शिवाजी माने, राहणार कंदर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आज तारीख किती आहे बरं?
आज 20 तारीख आहे.
20/4/2024.
हां, 20/4 हजार.
ही केळी लावून किती दिवस झाला आता?
केळी लावून 24 दिवस झालं पाहिजे.
24 दिवस झाला का आता?
हां हां.
आणि किती बाय कितीची लागण आहे आपली?
7 बाय 5ची.
7 बाय 5ची. तर ह्या केळीसाठी आपण किती झाड आहेत केळी सगळी?
2525, 1525.
1525. तर ह्या केळीसाठी आपण वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीचं मार्गदर्शन चालू करणार आहे आजपासून.
बर.
तर ह्या केळीत काय बदल व्हावा अशी आपली अपेक्षा आहे?
आपली अपेक्षा बघा, ही झाडं वाढावं, ती काळोखी राहावं केळीला आणि झाडं व्यवस्थित, प्लॉट चांगला दिसावा.
चांगला दिसावा, बरोबर आहे.
हां, बाकीचं काय नाही आपली अपेक्षा, झाडं व्यवस्थित पडावं तर.
चालतंय. आता एक दीड दोन महिन्याला आपला ही शेड्यूल असतं, त्याप्रमाणे जसं 1.5-2 महिन्यात काय बदल झाला, परत 1.5-2 महिन्यात काय बदल झाला, काय ह्याच्यात बदल होणार आहेत ती पाहणार आहे आपण.
हां, बर, बरोबर आहे. हां, बर,
तर लोकेशनासाठी आपण इथं 3 नंबरच्या रांगेत उभा आहे, 2 नंबरच्या झाडापाशी.
हो, हां
तेव्हा बघा ड्रीपची बांधापासून ती पलीकडे तुमचा ऊस आहे आणि ती शिवरीचं झाड आहे बांधापाशी, बरोबर का?
हां हां, ऊस आहे पलीकडं. हां, बरोबर आहे.
शिवरीचं झाड, तसेच एक हे बघा, हे बघा एक, ही 2 आणि 3, 3 नंबरच्या रांगेत 2 नंबर झाडापाशी त्या तुमच्या ह्या मधल्या ड्रीपच्या पायपापाशी, बरोबर आहे का ना?
हां हां हां, 2, हां, 3, हां हां, बरोबर. हां
जेणेकरून 1-1.5-2 महिन्यात ह्यात काय बदल होतोय ते आपण तुम्ही म्हणला तसं दावूया व्हिडिओच्या स्वरूपात काय काय बदल झाला ती, बरोबर आहे का नाही?
हां, बर बर, हो हो हो.
तर दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद, नमस्कार.
साहेब नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. महादेव शिवाजी माने, राहणार कंदर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तर आपण ह्या प्लॉटची एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती आपल्या रामेश्वर गोगरे सरांनी.
हां
पहिल्या लाईनमधून बघा तिकडे थोडंसं पलीकडे पहिली लाईन त्या ह्याच्यात ही दुसरी लाईन आहे आणि या तिसऱ्या लाईन मधलं दुसरं झाड ह्या पाईपापासून आज पण आपण तिथंच उभा आहे.
हां, 2 9, हां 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 हां.
आज तारीख किती बरं?
आज 6 तारीख, 8 तारीख आहे आज.
8 तारीख आहे.
हां
8 म्हणलं तर आपण 20/4ला दिलं तर म्हणजे तो चौथ्या महिन्यातले 10 दिवस, पाचव्यातले पूर्ण 30 दिवस, 30 आणि 10 झाले 40 आणि आजचे 8, 48 दिवसात झालेला बदल.
हां हां, 40, 48 दिवस.
हा.
बरोबर आहे का?
हा.
जी केळी होती ती आपण त्या पहिल्या व्हिडिओमध्ये दिसते.
हा, दिसते.
आता सगळ्यात महत्वाचा हा टेम्परेचर मध्ये शफीक सर प्लॉट होता.
हा, टेम्परेचर पूर्ण टेम्परेचर.
बरोबर आहे का नाही? म्हणजे असं टेम्परेचर होतं की मला वाटतं एक तुमच्या बरोबरच्या केळी आहेत का नाही मला माहित नाही, कारण हा हा अशा टेम्परेचरमध्ये तुम्ही वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन आपल्या रामेश्वर घोगरे सरांकडून घेतलं आणि योगायोग असा की तुम्ही सांगितलं तसं शेड्यूल वापरलं, यात बदल काय केला मग मला काय म्हणायचं, तुमच्या बरोबरची केळी आणि तुमची केळी असं एक तुम्ही तुमच्या या शेड्यूलमध्ये वापरा बायो ऑर्गॅनिकचं शेड्यूल ऍड केल्यामुळं एक दोन्हीतली तफावत म्हणलं तर तुम्हाला काय सांगता येईल?
बरोबर आहे. 42-43 टेम्परेचर होतं. हा. हा, तसं नाही. हा. हा. तफावत म्हणजे जरा थोडा फरक जाणवला मला.
म्हणजे कुठला फरक काय जाणवते?
ते तुमचे जे औषध दिले ते त्याचं टेप बाय टेपने तुम्ही हे केलं, ते मी वापरलं, त्याच्यामुळे फरक जाणवला मला केळीला.
म्हणजे आता ही जी आपण सहज म्हणतो पाल्यातला डिस्टन्स हा आपल्याला चांगला आहे, पोगा चांगला निघतोय.
हा. बघा. हा, निघतो.
आणि आता आपल्या बरोबर ज्यांची केळी आहे, त्यांनी फक्त आपलं मार्गदर्शन घेतलेलं नाही, त्यांची केळी जर आज बघितली तर उंची एवढी येते का?
हा, नाही. नाही नाही नाही, उंची नाही एवढी.
नाही. नाही.
म्हणजे पाले निघतात पण डिस्टन्स नाही.
हा, पालन उंची नाही पण. नाही नाही नाही, एवढा नाही.
नाही.
बरोबर आहे का नाही?
हा हा.
आता तुम्ही ह्याला घेता घेता परत पाठीमागे ऊस आहे त्याला बी स्प्रे घेतला.
घेतला, हा, घेतला होता.
बरोबर आहे का नाही?
हा.
मग मला काय म्हणायचं, आता ही पूर्ण केळीमध्ये तुम्ही कुठतरी कुठतरी मका केलेली आहे, ज्वारी केलेली आहे की बाबा टेम्परेचर कंट्रोल करण्यासाठी.
हा. हा.
आणि आता आपण इथलं मुद्दाम काढलंय नाही असा विषय नाही की आपल्याला झाड धावता यावं.
हा, कंट्रोल. हा, बरोबर आहे. हा, धावता.
आता बघितलं तर पाठीमागं तुमची मका हे असं टेम्परेचर कंट्रोल करायला ठेवलेलं तुम्ही दिसते, पण आपण इथली मुद्दाम का काढली की आपल्याला धावता यावं.
हा, बरोबर. हा. हा, बरोबर आहे ना.
तर मग आता ही जी झालेला बदल आहे, तुम्ही तुमच्या शेड्यूलमध्ये ऍड केलं म्हणजे आगाव पैसे गेले.
हा. हा.
नाही, गेले अगाव.
बरोबर आहे का नाही?
गेले गेले.
पण आगाव पैसे गेले तसं इथं आगाव दिसतंय का?
नाही, झाडावर दिसणारच की,
आगाव दिसते झाड. हा, बरोबर आहे ना.
आहे का नाही?
हा.
दिसणारच.
म्हणजे आपण कसं मराठी म्हणे वंजळभर पेरलं की पोतवर पाहिजे म्हणे.
हा, बरोबर आहे.
नाही, म्हणून
मग जसं तुम्ही 2 रुपये खर्च केला तसं इथं 10 रुपयाचं उत्पादन वाढन इथं अशा
वाढणार वाढणार वाढणार
वाढणार वाढणार.
आहे का नाही?
हम्म.
100%.
तुमची घरात काय चर्चा झाली बरं नेमकी काय मार्गदर्शन वापरल्यामुळे काय कंटिन्यू?
नाही नाही, अजून वापरायचंय म्हणून आपल्याला हे. हा, घ्यायचंय अजून.
हा, आणि आता इथं समजा ही वापरून ही जर असं दिसलं नसतं तर घरात चर्चा काय झाली असती?
हम्म. काय नसते, काय चर्चा विषय नव्हता काय.
तंडातंडी.
होय, हा.
बरोबर आहे का नाही?
मग काय तर.
तंडातंडी झाली असती एकामेकावर.
हा, म्हणजे कुणाचं बी घरात असू द्या, ज्यावेळेस बघा कुठलाही शेतकरी युट्यूब बघून, फेसबुक बघून किंवा कोणी मित्रांनी नातेवाईकांनी सांगितलं आणि कुठल्याही कंपनीचं कुठलंही मार्गदर्शन कुठल्याही मार्गदर्शकाकडून घेतलं आणि प्लॉट तसा दिसला नाही, 2 रुपये गेलेला आपल्याला परत मिळतात ही जाणवलं नाही, घरात 100% मावशी म्हणतात तसं किरकिर होती की तू ऐकत नाही, तुम्ही ऐकत नाही, असं आपण एकामेकाला बोलतो शकतो.
हा, बरोबर आहे. हा. हा. नाही नाही, मग काय उपयोगच नाही ना त्याचा. हा. हा, मग काय तर. हा. हा.
पण आज तुम्हाला इथं विश्वास भेटलेला आहे आणि केळी क्षेत्रातलं तुम्ही केळीची जी खरेदी असते म्हणजे हार्वेस्टिंग, तर तुम्ही किती वर्षापासून व्यापार करताय?
विश्वास भेटला, बरोबर आहे. हा. हा. 2013 पासून.
2013 पासून आतापर्यंत.
हा.
तर मला तुमच्याकडून एक माहिती पाहिजे की तुम्ही केळी करत असताना आपली केळी आणि इतरांची केळी अशा टेम्परेचरमध्ये आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुमचा आलेला अनुभव आणि घेतलेला रिझल्ट एक आपुलकीचा सल्ला म्हणून, संदेश म्हणून तुम्ही काय सांगू शकाल?
हा. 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 हा.
कारण विषय आज असा झालाय की प्रत्येक शेतकरी खर्च करायला, कष्ट करायला कमी नाही, पण असं दिसत नाही.
हा. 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 कमी नाही, कमी नाही. उन्हामुळे गेलेले आहे त्यांचं प्लॉट, उन्हामुळे गेलेलं आहे त्या. आपण काय केलं, मी मका लावली, कडवळ लावले ह्यात, कारण टेम्परेचरमुळं, कारण नाही तरी प्लॉटच मला दिसना.
हा, मग ज्यांचं नाही नाही, तुम्हीच कटवाळा लावलं म्हणून नाही, बऱ्याच जणांनी कटवाळा लावलं, ताग लावला, मका लावली, पण प्लॉट असे आहेत का तुम्हीच बघा.
लावले लावले सगळं लावलं.
त्या औषधाने तुमची बी मुळी बी फास्ट लगेच चालली ना.
कसा सोडतो. हा, मुळी फास्ट चालली.
मुळी फास्ट चालल्यामुळे काय अडचणच आली नाही.
15 दिवसात कोणाची तुम्ही काय म्हणला साहेब, किती दिवसांनी आलता बघा तुम्ही लावल्यापासून?
तरी ती
15व्या दिवशी ईदवर मुळी वाढली साहेब.
हम्म.
वारीला लगेच तटतंय ना, त्या औषधामुळे लगेच मुळी बी फास्ट चालली.
15 3 आठवडे झालं प्लॉटला आपल्या, तर एक ईद मुळी वाढली होती. कोणाचा वाढते 15 दिवसात?
मुळी फास्ट, डिस्टन्स आणि हे.
हा
आणि 2 दिवसाला पाणी द्या, लय पाणी होतंय, लय पाणी.
हा.
हम्म.
ते फवारलं बी ह्यांचं दिलेलं, ह्यांनी असं सांगितलं असं फवार, त्याच्यामुळे एक बी रोप बी गेलं नाही
हा.
घेतल्यावर
आमचं आणि तुटाळ बी झाली.
हम्म.
नाही, घेतल्या घेतल्या तुम्हाला महाग वाटलं होतं कसं?
महाग वाटलं म्हणजे
मग कोणाला वाटणारच घेऊ.
8,500 अजून जमिनीच्या पण वर नाही ती
औषध महाग राहते की.
हम्म.
म्हणलं आपली 8,500 औषध
औषध महाग राहते बी, पण
हम्म.
असं झालं ना.
फरक असतो.
आता महाग वाटतंय का ती?
आता काय माग वाटत.
आता नाही म्हणले घ्यायला लागलं नंतर अजून एकदा आपण ह्यांचे आता पूर्ण घेऊ. आता बुंदासाठी हे जरा म्हणजे ह्यासाठी.
नाही, विषय असा होतोय, तुम्हीच नाही प्रत्येकाच्या घरात म्हणजे आज आपण लेकराच्या हातात 10 रुपये देत नाही का, आणि काहीतरी असं नवीन घ्यायचं म्हणल्यानंतर कोणाला बी म्हणजे मन धजवत नाही ते कराय.
हा, मग काय बरोबर. हम्म. हा, बरोबर आहे. होय.
पण तुम्ही अगदी धाडसी निर्णय घेतला, ती धाडस इथं दिसतंय आज आपल्याला.
हा हा, बरोबर आहे ना.
पण जर तो धाडसी निर्णय बी घेतला नसता तर आज तुम्ही कंटिन्यू करायचा बी निर्णय घेऊ शकत नव्हता.
हा,
आज जरी आम्ही तुमच्याकडे परत आलो असतो एक दीड दोन महिन्यांनी की साहेब मार्गदर्शन चालू करा, तुम्ही म्हणले असते साहेब आपल्याला अनुभवच नाही तुमचा काय, पण आता तुम्ही घेतला ना, आता आम्ही तुम्हाला म्हणायची गरज आहे काय कंटिन्यू करा?
नव्हतं नव्हतं. हा, नव्हतं नव्हतं, बरोबर आहे. हा हा, बरोबर. हा, नाही नाही की.
हा तो विषय. तर तुम्ही आपल्या शेतकऱ्यांना, मी मुद्दाम काय विचारतोय बघा, हे अनुभव तुमच्या पुढे.
हा हा हा, बरोबर
आता हे अनुभव न घेता जर मी तुम्हाला म्हणलं शेतकऱ्यांसाठी तुमचा काय सल्ला संदेश, तर तुम्ही सांगू शकत नाही आणि मी विचारू शकत नाही.
नाही, बरोबर आहे ना.
पण आता ही तुमच्या पुढे बोलतोय, आता तुम्ही शेतकऱ्यांना केळी क्षेत्रातल्या ज्यांची प्लॉट खालीवर झाल्यात ह्यांना तुमचा सल्ला संदेश म्हणून तुम्ही आपुलकीने काय सांगू शकाल
हा, का नाही, हेच कंपनीचं औषध वापरणे, दुसरं हा कडून आपल्या शेड्यूलमध्ये ऍड करणे आणि वापरणे,
आपल्या शेड्यूलमध्ये ऍड करून?
आम्ही तर सांगितलं सगळ्याला प्रत्येकाला.
तरच प्लॉट व्यवस्थित येते, नाही तर काही खरं नाही प्लॉटचं. उन्हाळ्यात टेम्परेचरमुळे सगळेच प्लॉट गेले, जवळजवळ 70% लोकांची केळी बाद झाली.
मला तुमच्याकडून अजून एक शब्द पाहिजे. मी आता तुम्ही व्यापारीत केळीचे म्हणून एक जाणीवपूर्वक विचारतो, मला फक्त उत्तर तुमच्याकडून स्पष्ट द्या की बघा हे एकाच महिन्यात झाली आणि त्या प्लॉटची हार्वेस्टिंग बी जर एकाच महिन्यात होत असेल त्यावेळेस पैसे बनतात केळीचं का?
हम्म. हम्म. हा. हा, बनतात बनतात.
केळीची येण 1.5-2 महिने होती आणि तो माल बॉक्स पॅकिंग किंवा तुमच्या 10 टायरला न जाता जर पिकअपवाल्याला 1.5-1.5 2-2 3-3 टनाच्या हिशोबात जर ती झाडं कटिंगला येत असतील तर त्यावेळेस नेमका तोटा कुठं होतो नेमका?
दहा टायरला तर नाही तोटा तुम्हाला सांगतो, ज्या वेळेस 15 दिवसात येऊन 3 आठवड्यात पूर्ण होईल त्यावेळेस 10 टायरला देण्याला लय फायद्याचा माल आहे.
हा,
आणि 2 1.5-2 महिन्यात आगमाग केळी होतीच ना, ते परवडतच नाही. 4 आणि 2 टन माल काढून काय परवडते?
नाही नाही, पण त्यावेळेसचा तुमचा बघा 10 टायरचा रेट मला शब्द पाहिजे.
हा, आणि ते तफावत राहते रेटमध्ये.
आणि पिकअप वाल्याचा रेट किती तफावत असते बरं?
लय 10 रुपये, 7-8 रुपये तफावत राहते.
समजा बघा तुमचा 10 टायर, 10 टायरचा रेट आजच्या कंडिशनला उदाहरणार्थ आपण असं पकडू 30 रुपये रेट चाललाय.
हा,
तर ती पिकअप वाल्याचा रेट काय असतो?
10 रुपये रेट असतो ना, 10 ते 15 रुपये लय झाला. निम्या निम्याला निम्याच राहते, 15 रुपये रेट होते.
म्हणजे मी सर शब्द शब्द उल्लेख का करतोय, आज आपण जे म्हणतोय ना, आता समजा तुमच्या शेड्यूलमध्ये आमचं शेड्यूल ऍड म्हणजे खर्च वाढला, म्हणजे प्रत्येकाला वाटतो ही बी ती बी काय झाडाला पैसे हलवायचे, खरं आहे.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे, होय की.
पण ड्रॉबॅक मी मुद्दाम सांगतोय शफीक सर, ज्यावेळेस हे वापरला आणि तुमचा प्लॉट एकसारखा येऊन एका महिन्यात येईन आणि एका महिन्यात हार्वेस्टिंग, त्यावेळेस शेतकरी जिंकला.
हा, झाले. हा, जिंकला जिंकला.
आणि ज्यावेळेस तुम्ही केळी आणली, खर्च करून आणली, कशी बी आणली आणली, 1.5-2 महिने येईन आणि 1.5-2 महिने हार्वेस्टिंग, माल सगळा पिकअपवाल्याला 30 रेट असताना त्यांनी मागायचं 15नी किंवा कॅरेटवाल्यानी, आणि वरनं सांगायचं पैसे लगेच मिळणार नाही तर येतो.
आणि 2-2.5 महिने गेले की मग काय उपयोग आहे? हा, काय कॅरेटवाल्याला. हा हा हा, पिकअप असं होतं.
म्हणजे किती ऐकून घ्यावं लागते शफीक सर.
घ्यावं लागतं शेतकऱ्याला, काय बोलायला येत नाही, द्यावं लागतं मग काय.
आम्ही बरं का तुमच्या बांधापर्यंत येऊन हे व्हिडिओ काढून पहिली अवस्था दुसरी अवस्था काढून जोडून ही सगळी स्टोरी ते टाकण्याचा एकच प्रयत्न आहे की शेतकरी खर्च करून कष्ट करून हरला जातोय, येन टायमिंगला नाही गेल्यावर झाल्यावर आणि हार्वेस्टिंग नाही झाल्यावर, इथं फक्त वापरा बायो ऑरगॅनिक तुम्हाला जिंकून देते.
हा हा हा, बरोबर आहे. हा
मग तुम्ही ठरवायचं काय करायचं.
हा, बरोबर आहे.
तुम्ही जसं गल्लं तसं सांगितलं त्याबद्दल केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांबद्दल तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून आणि आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक सहकाऱ्यांकडून ज्यांनी कॅमेरा धरलाय ते गजानन साळुंके सर, आज तुमचे बंधू उभा आहेत.
हा हा हा
आपल्या रामेश्वर गोगरे सरांनी मार्गदर्शन केले.
हा,
करमाळा तालुक्यातले आमच्या प्रगतशील शेतकरी आज तुमच्या शेजारी उभा आहेत, जे शफीक सर म्हणून आम्ही त्यांना बोलत असतो.
बरोबर आहे. हा हा हा
शफीक शेख सर ते कोंडीचे आहेत आणि केळीतले आणि तरकारीतले खूप तज्ज्ञ आहेत.
हा, बरोबर आहे.
आज तुमचं आमच्या सर्वांच्या वतीने जसं गल्लं तसं माहिती दिली त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.
हा, नमस्कार.